सोलापूर शहर सात रस्ता येथील महाराणा प्रताप पुतळा परिसराची दुरवस्था झाली आहे. महानगरपालिका प्रशासनानं याची दखल घ्यावी, शिवाय पुतळा सुशोभीकरण करण्यात यावा आदी विविध मागण्यांचं निवेदन सोमवार दिनांक 3 जून रोजी संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष शेखर बंगाळे यांनी महानगरपालिका आयुक्तांना दिलं आहे. या प्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शेखर बंगाळे, युवा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर पाटील, OBC युवा अध्यक्ष गौरव पवार, जिल्हा अध्यक्ष निखिल घोडके, संदीप कांबळे, बंडू कुलकर्णी आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी शेखर बंगाळे, संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष. आज संघटनेच्या वतीने सात रस्ता परिसरातील मध्यवर्ती भागातील असणारा महापराक्रमी महायोद्धे वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचं जयंती येणाऱ्या काही दिवसावर येऊन ठेपलेले असताना सुद्धा महानगरपालिका प्रशासन असेल किंवा झोन ऑफिस असतील यांच्यामार्फत त्या पुतळ्याकडं गेल्या अनेक दिवसापासून जाणून बुजून या ठिकाणी दुर्लक्ष केलं जातं. अनेक वेळा मागणी करून सुद्धा त्या ठिकाणी असणाऱ्या परिसरामध्ये घाणीचं साम्राज्य माजलेलं आहे. त्याचबरोबर तिथले पथदिवे असतील किंवा सुशोभीकरणाचा मुद्दा असेल, हा कुठल्याही प्रकारचा झाला नाही. त्याचबरोबर पुतळ्याची जी काही रंगरंगोटी आहे, पुतळ्याची अक्षरशः त्या ठिकाणी पुतळ्याचे खपल्या पडून या ठिकाणी विटंबना झाली अशी देखील आम्ही आरोप करतो. आणि आमच्या तीन मागण्यांसाठी वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या पूर्णाकृती स्मारकास रंगरंगोटी करावी, त्याचबरोबर स्मारक परिसरामध्ये बंद असणारे कारंजे असतील, पथ दिवे असतील त्यांची दुरुस्ती करून त्वरित चालू करावेत. त्याचबरोबर सदरच्या पुतळा परिसरामध्ये नामफलक असेल आणि त्याचबरोबर त्यांचा जो महान इतिहास आहे तो संक्षिप्त पद्धतीने महानगरपालिकेच्या वतीनं लावावा अशी प्रामुख्यानं मागणी केली आहे. या मागण्यांचं निवेदन आम्ही भोसले साहेबांना दिलेलं आहे आणि या मागण्या दिनांक 6 जूनपर्यंत जर मान्य झाल्या नाही तर 6 जून या दिवसापासून जोपर्यंत त्या ठिकाणच्या आमच्या मागण्या, संघटनेच्या मागण्या मान्य होत नाही त्या पुतळ्याच्या समोर आम्ही उपोषणास बसणार आहोत आणि होणाऱ्या परिणामास महानगरपालिका जबाबदार असेल याची नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.